महादेवाला बेलाची पानं का अर्पण केली जातात आणि त्यामागे काय पौराणिक कथा आहे? बघा, महादेवाच्या पूजेत बेलपत्र आवर्जून अर्पण केलं जातं. शंकराला बेलपत्र का अर्पण केलं जातं, यासोबत त्याच्याबद्दल काय कोणती पौराणिक कथा आहे का? नक्की मंडळी, आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये त्याबाबतची पौराणिक कथा जाणून घेणार आहे. हाय, हॅलो, नमस्ते. मी शुभांगी, आपल्या सर्वांचं Mantra's For Happy Life या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की हिंदू धर्मात भगवान महादेवांच्या उपासनेला खूप धार्मिक महत्त्व आहे. महादेवाला अगदी अनेक नावांनी ओळखलं जातं. कोणी त्यांना महादेव म्हणतं, कोणी नीलकंठ म्हणतं, कोणी भोलेनाथ म्हणतं, कोणी शंकर म्हणतं. अशी खूप सारी आपल्या महादेवाची नावं आहेत. विशेषतः महादेवाची सोमवारी पूजा केली जाते. असं म्हटलं जातं की खऱ्या मनानं पूजा करणाऱ्या भक्तावर भोलेनाथ लगेचच प्रसन्न. भगवान भोलेनाथांच्या पूजेत ना काही वस्तू अर्पण केल्या जातात की ज्या त्यांना अत्यंत प्रिय आहेत. मग त्यामध्ये जलाभिषेक असेल, दुग्धाभिषेक असेल, अगदी पाण्याचा अभिषेकसुद्धा आपल्या शंकरांना चालतो. त्याचबरोबर फुलं, बेलपत्र महादेवाला अतिशय प्रिय आहेत. फुलांमध्ये म्हटलं तर महादेवाला पांढऱ्या रंगाची सफेद फुलं खूप आवडतात. भगवान भोलेनाथांना प्रसन्न करण्यासाठी फार कठोर तपश्चर्या करण्याची गरज पडत नाही बरं का. पाण्याचा कलश आणि बेलपत्र अर्पण करून पण आपण आपल्या महादेवाला प्रसन्न करू शकतो. श्रावण महिना तर पूर्ण आपण भगवान भोलेनाथांसाठी अर्पण करतो. महादेवाच्या पूजेत बेलपत्र आवर्जून अर्पण केलं जातं बरं का. शंकराची पूजा ही बेलपत्राशिवाय पूर्णच होऊ शकत नाही. आपल्यापैकी अनेक जणांना समुद्र मंथनाची कथा माहितीच असेल. आता ती या व्हिडिओमध्ये सांगितलं तर व्हिडिओ खूप मोठा होईल. थोडक्यात सांगते की एकदा देवता आणि राक्षसांच्यामध्ये समुद्र मंथन झालं होतं आणि समुद्र मंथनातून बऱ्याचशा चांगल्या आणि वाईट गोष्टी बाहेर आल्या होत्या. आता ह्या समुद्र मंथनाच्या वेळी हलाहल नावाचं विषसुद्धा बाहेर आलं होतं. आता हे विष इतकं प्रभावी होतं की ते संपूर्ण विश्वामध्ये हाहाकार माजवला होता त्या विषानं. आणि त्या विषाच्या घातक परिणामापुढं सगळे देवी देवता, दानव सगळे अगदी हीन दिन दिसू लागले आणि त्या विषाचा प्रभाव थांबवण्याची ताकद कोणातच नव्हती. त्यावेळेला जगाला वाचवण्यासाठी महादेवाने ते सर्व विष प्राशन केलं आणि ते विष त्यांनी आपल्या इथं घशामध्ये ठेवलं आणि त्या विषाच्या प्रभावामुळं भगवान शंकराचा कंठ हा निळा झाला. म्हणूनच तेव्हापासून त्यांचं एक नाव नीलकंठ म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहे. पण मंडळी, त्या विषाचा परिणाम इतका घातक झाला की आपल्या भगवान शंकराचं शरीर हे तापू लागलं आणि खूप गरम झालं. त्यामुळं आजूबाजूचं वातावरण पण पेटू लागलं, सगळीकडे उष्णता निर्माण झाली. आणि पौराणिक मान्यतेनुसार बेलपत्र हे विषाचा प्रभाव कमी करतं असं आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळं आपल्या देवी देवतांनी शिवाला बेलपत्र खायला घालायला सुरुवात केली आणि हे खायला घातल्यानंतर भोलेनाथांना थोडासा थंडावा मिळावा म्हणून त्यांना पाणीही अर्पण करण्यात आलं.
त्यामुळं त्यांना भरपूर विश्रांती मिळाली आणि बेलपत्रामुळं त्यांच्या शरीरातील उष्णतासुद्धा कमी झाली. आणि तेव्हापासून आपण शंकराला बेलपत्र अर्पण करण्याची परंपरा सुरू झाली की ती आज तागायत आपण पाळली जाते. आणि आपल्या शंकराला जलाभिषेकसुद्धा खूप प्रिय आहे, कारण जलाभिषेकामुळं शंकराला थंडावा मिळतो आणि ते आपल्याला प्रसन्न होण्यास मदत होते. तर मंडळी, आजची कथा कशी वाटली? मंडळी, तुम्ही पण जर शंकर भक्त असाल तर नक्कीच शंकराला बेलपत्र आणि पाणी अर्पण करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शिवभक्तांपर्यंत पोहोचवण्याचं जबाबदारीही तुमच्यावरतीच आहे. तुम्ही माझ्या व्हिडिओला पहिल्यांदा भेट देत असाल तर अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.